बावीस तारखेला जो काश्मीरमध्ये पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झाला दहशतवाद्यांनी, ते आपल्या पर्यटकांना जीवे मारलेला आहे, त्याचा निषेध म्हणून आज राष्ट्रवादी तालुका काँग्रेसतर्फे आज आपण इथं निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या अशा घटना वारंवार होत असतात, तर ह्या घटनांसाठी केंद्र सरकार त्याला योग्य तो प्रत्युत्तर देऊन परत अशा घटना घडणार यासाठी योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.
भारतीय सुरक्षित आहे त्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. तर काश्मीरमध्ये जे पर्यटक गेले होते त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे हा निषेधार्थ आहे आणि त्याचा निषेध आज आम्ही केलेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये होतोय. आणि केंद्र सरकारला आमची विनंती आहे की याचा बदला केंद्र सरकारने ताबडतोब घेतला पाहिजे आणि भविष्यामध्ये आता कुठल्याही प्रकारच्या गोष्टी होणार नाही आणि देश सुरक्षित राहिला पाहिजे, त्याच्यासाठी या देशातल्या पंतप्रधानांनी प्रयत्न करावे अशी आमची मागणी आहे.
अतिशय या घटनेचा तीव्रपणे आम्ही सगळेजण निषेध करतो, भारतातले तमाम जनता निषेध करते. कारण ही घटना भ्याड पद्धतीने, कारण शेवटी त्या जो परिसर आहे तो आपल्या बाउंड्रीपासून आतमध्ये असलेल्या परिसरामध्ये हा हल्ला झाला आणि याची दखल आपल्या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री आणि इतर सगळ्यांनी तातडीने घेऊन याच्यावर पावलं उचलण्याचं पण काम केलेलं आहे. आणि पाकिस्तानची देखील कोंडी वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल आणि त्या माध्यमातून दहशतवादाचा पूर्णपणे बिमोड कसा करता येईल याचा प्रयत्न निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होईल. आज ज्यांच्या ह्या घटनेबद्दल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून तीव्र निषेध करतोय आणि ज्या पद्धतीने हा हल्ला झाला तो एक प्रकारचा भ्याड हल्ला होता, कारण ह्याच्या वेशातच लोक आले, तिथं असलेल्या अनेक निष्पाप लोकांचे जीव या सगळ्यामध्ये गेले, त्यामुळे प्रत्येक जण निश्चितपणे दुःखी आहे. परंतु ह्याला प्रत्युत्तर त्याच भाषेत देण्याचं देखील निश्चितपणे होईल हा देखील.
एकंदरीत आपण भारतामध्ये हिंदू मुस्लिमांचं ऐक्य एकत्रित राहावं, अबाधित राहावं यासाठी प्रयत्न करतो आणि एकीकडे हे असे हल्ले होतात, याच्यामधून हिंदू आणि मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असा दिसतो का?
नाही, हे कुठेतरी प्लॅन करूनच त्या गोष्टी केलेल्या असतातच. कारण ह्याच्यामध्ये जसं दहशतवाद असेल, ह्याच्यामध्ये जात हा विषयच नसतो, कारण जो कोण असतो तो दहशतवादी असतो. आणि आज तिथं बघितलं की गेले दहा वर्ष काश्मीरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने एक वातावरण निर्माण झालं होतं. पर्यटनाच्या बाबतीत असेल, डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल, रेल्वे मार्गाच्या बाबतीत असेल, एक वेगळा दृष्टिकोन तिथं चांगल्या पद्धतीने येत होता. पण कोणाला तरी ह्याच्या म्हणजे दहशतवादी हल्ल्याच्या माध्यमातून हे पर्यटन थांबवावं आणि वेगळ्या पद्धतीने पुढे जावं, हाही त्याच्यामध्ये एक वेगळा आणि या सगळ्यामध्ये कोण हा निश्चित तरी होता. कारण काल मुख्यमंत्र्यांनी अनेक या निर्णय घेण्यात पाण्याचा पडाव झाला होता पाकिस्तानबरोबर, त्याच्याबद्दलही स्थगिती दिलेली आहे. आणि वेगवेगळ्या मार्गाने, सगळ्या मार्गाने या पद्धतीने, पण आपण सगळे एक भारतीय म्हणून इथं आज आलेलो.
तर दोन्ही बाजूला एक एक घर एक व्यक्ती, तुम्ही दोन आहो.
एक पद एक व्यक्ती.
हा हा.
अरे सिरियस व्हा.
अण्णा दिसत नाही.
बस झाली. अर्धा हात बीत काय ती काढा आमचं संपलं.
वंदे मातरम म्हणू काय? वंदे वंदे. अरे निषेध असो, निषेध असो.
येस.
ओके.